Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीसाठी सांगली लोकसभा मतदारसंघात नामनिर्देश दाखल करण्यात आलेले आहेत. शेवटच्या दिवशी वीस उमेदवारांनी बावीस नामनिर्देशन दाखल केलेले आहेत. आज अखेर एकूण तीस उमेदवारांची एकोणचाळीस नामनिर्देश दाखल झालेले आहेत. या नामनिर्देश पत्राची छाननी दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार असून अर्ज मागं घेण्याची शेवटची तारीख बावीस एप्रिल ही आहे. जरी बावीस तारखेपर्यंत माघारीची मुदत असेल तरी सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वांचे लक्ष लागलेले आहे ते विशाल पाटील हे आपला अपक्ष म्हणून भरलेला फॉर्म मागे घेणार की अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात टक्कर देणार, ह्या प्रश्नाचे उत्तर बावीस तारखेलाच आपल्याला मिळणार आहे.